नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे ओम ग्राफिक्स. जर तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर घेऊन येत असतो. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे तेरवी निमंत्रण पत्रिका. आजपर्यंत कोणीही पी एल पी आपल्या यूट्यूब चॅनलवर दिलेली नाही, पहिल्यांदाच ही आपली पी एल फाईल यूट्यूबवर अपलोड होणार आहे आणि अपलोड झालेली आहे. तर बघू शकता, जर तुम्हाला अशा पद्धतीची पी एल फाईल बनवायची असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, आपला व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत बघायचा आहे. व्हिडिओमध्ये दोन स्टेपमध्ये पासवर्ड दिलेला आहे, तो पासवर्ड टाकून तुम्ही तुमची जी फाईल आहे ती एक्स्ट्रॅक्ट करून घेऊ शकता. तर अशा पद्धतीची पी एल फाईल जी आहे ती तुम्हाला कशा पद्धतीने बनवायची हे सर्व काही डिटेलमध्ये मी या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर बड्डे बॅनर आणि व्हॉट्स बड्डे बॅनर असेल किंवा सण उत्सव कुठलेही असेल त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर सगळे ऑलरेडी आहेत, ते जाऊन तुम्ही बघू शकता. तर आपण काल परवा एक बड्डेचा बॅनर अपलोड केलेला आहे, तो एकदम कडक आणि एकदम खतरनाक पद्धतीने आहे, हा आहे तो बघू शकता तुम्ही स्क्रीनवर. तर चला मित्रांनो, तुमचा थोडाही न वेळ घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी कशा पद्धतीने आहे तुम्हाला पी एल फाईल दाखवून देतो. तुम्हाला पी एल फाईल डाउनलोड केल्यानंतर पिक्सेल लॅबमध्ये ती तुम्हाला बाकीचं सर्व काही माहीत असेल तशा पद्धतीने प्रोसेस करून घ्यायची आणि पिक्सेल लॅबमध्ये यायची. पिक्सेल लॅबमध्ये आल्याच्यानंतर तुम्हाला वर पी एल पी फाईल दिसेल. इथून जी कुठं तुमची पी एल फाईल असेल ज्या फोल्डरमध्ये, ते फोल्डर इथं शोधून घ्यायचे आणि ती पी एल फाईल इथं ॲड करून घ्यायची. आणि जर तुम्हाला इथून गावत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, माय प्रोजेक्टवर जायचं आहे. नाही नाही सॉरी मित्रांनो, वर तीन डॉट दिसतील, तीन डॉटवर जायचं आहे आणि P L file open P L फाईलवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा पद्धतीचे येतील, इथं तुम्हाला तुमची जी फाईल घेतलेली आहे ती इथं दिसून जाईल. तर बघू शकता ही काय आपली अशा पद्धतीची काही पी एल फाईल आहे. बॅक घ्यायचं आहे तुम्हाला अशा पद्धतीची, तुमचं जो क्लायंटचा तुम्हाला ज्यांनी ऑर्डर दिलेली असेल त्या व्यक्तीचा इथं फोटो टाकून घ्यायचा आहे तुम्हाला, ज्याची कुणा तुम्हाला बनवायची असेल त्या व्यक्तीचा इथं फोटो टाकून घ्यायचा आहे. फोटो टाकल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, लेअरवर जायचं आहे पहिले. लेअरवर गेल्याच्यानंतर हे सर्व जे लॉक आहेत हे वरचे चार लॉक सोडून तुम्हाला बाकी सर्व लॉक जे आहेत ते काढून घ्यायचे. तर कशा पद्धतीने काढून घ्यायचे तर मी सांगतो तुम्हाला. आता आता तुम्हाला काय करायचे, लॉक काढून घ्यायचे. लॉक काढून घेतल्याच्यानंतर आता मी सर्व लॉक काढून घेतो, बघू शकता तुम्ही.
जे तुम्हाला लेअर चेंज करायचं आहे तेच फक्त तुम्हाला काढून घ्यायचे, बाकीचे जशाच तसेच ठेवायचे, कारण ते जर तुम्ही काढले तर तुमची डिझाईन बनवताना ते खालीवर होतील आणि डिझाईन जी आहे ती बिघडून जाईल आणि तुम्हाला जे बनवायला आहे खूप जास्त टाईम लागेल. त्यासाठी मी जी सेटिंग दिलेली आहे त्याच जागी ठेवा, कारण हे जी सेटिंग आहे ती एकदम ॲक्टिव्ह आणि एकदम खतरनाक पद्धतीने अशी लावलेली आहे, त्यामुळे ही सेटिंग अशीच्या अशीच राहू द्या. तर लॉक काढून घेतो मी. लॉक काढून घेतल्यानंतर आता तुम्हाला काय करायचं आहे, वर तुमचं जर गोड जेवण असेल तर वर टाकायचे तेरवी गोडजेवन निमंत्रण पत्रिका. त्यानंतर आता तुम्हाला इथं जे आहे तुम्हाला हे चेंजेस करून घ्यायचे. याच्यासाठी तुम्हाला काय करायचे, लॉक काढलं नसलं तरी जमेल आणि लॉक काढल्यावर थोडं सोपं जाईल. त्याच्यानंतर तुम्ही क्लिक केलेलं असेल, इथं तुम्हाला पेन्सिलचं आयकॉन दिसेल, याच्यावर क्लिक करायचे. डबल एक पेन्सिलचं आयकॉन दिसेल, याच्यावर क्लिक करायचे. याच्यावर क्लिक केल्यानंतर इंडिया फॉन्ट कन्व्हर्टरमध्ये तुम्ही जे कॉपी केलेलं असेल ते इथं पेस्ट करून टाकायचं आहे आणि ओकेवर क्लिक करून टाकायचं आहे. जो तुमचा टेक्स्ट असेल तो चेंज होऊन जाईल. तुम्हाला इथं काही बदलायचं असेल, आता तुम्हाला वरली लेअर लेअर जी आहे ती दाखवतो. जे तुमच्या क्लायंटनं नाव सांगितलेलं असेल तुम्हाला, ज्या पण व्यक्तीचं तुम्हाला नाव टाकायचे ते इथं तुम्हाला टाकून घ्यायचे. याच्यावर डबल टॅप करू शकता तुम्ही. डबल टॅप करून तुम्ही जे इंडि इंडि इंडिया फॉन्ट कन्व्हर्टरमध्ये जे नाव टाईप केलेलं असेल ते इथं पेस्ट करून टाकायचं. तर तुमचा काही जास्त वेळ घेणार नाही, त्यासाठी मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगून देतो आहे आणि तशा पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. तर आता मी जे आहे ते सर्व लॉक लॉक करून घेतो, कारण आपली जी डिझाईन आहे ती कुठल्याही पद्धतीने खालीवर होणार नाही यासाठी. तर आता तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची बातमी म्हणजे तर तुम्हाला काय करायचं आहे, क्लायंटचा फोटो टाकायचा आहे, तो कशा पद्धतीने टाकायचा आहे ते सांगतो मी. तर हा फोटो जो तुम्हाला दिसत असेल त्याचा लॉक काढून घ्यायचा आहे. लॉक काढून घेतल्याच्या नंतर तुम्हाला त्याच्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर आता तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, तिसऱ्या नंबरचं जे ऑप्शन दिसेल त्याच्यावर जायचं आहे. त्यानंतर पहिले जे ऑप्शन आहे त्याच्यावर क्लिक करायचं आहे. तुम्ही तिथून सरळ गॅलरीमध्ये येताल आणि जो पण तुमच्या क्लायंटचा फोटो असेल तो इथं फोटो अशा पद्धतीने घ्यायचा आहे. घेतल्यानंतर तुम्हाला गोल दिसेल एकदम लास्टला लॉकच्या साईडला, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तुमच्या क्लायंटचा फोटो जो आहे तो अशा काही पद्धतीने क्रॉप करून घ्यायचा आहे. तर मी आता क्रॉप करून घेतो. घेतल्यानंतर राईटवर क्लिक करायचे आणि बघू शकता हा जो फोटो आहे हा तुम्हाला कट करून घ्यावा लागणार पहिले. तर तुम्ही रिमूव्ह बीजी किंवा आपण जे ॲप दिलेलं आहे त्याच्यावर तुम्ही कट करून घेऊ शकता. यालाच थोडंसं लहान करायचं आहे तुम्हाला.
लहान केल्यानंतर इथं प्रॉपरलीरित्या अशा काही पद्धतीने तुम्हाला सेट करून घ्यायचे आणि त्यानंतर जर तुम्हाला याच्यात काही चेंजेस करायचे असेल तर तुम्ही तुमच्या पद्धतीने करू शकता आणि क्लायंटला अशी एकदम खतरनाक आणि एकदम कडक पद्धतीची डिझाईन तुम्ही प्रोव्हाइड करू शकता, देऊ शकता. आता तुम्हाला सेव्ह करायची तर बऱ्या बऱ्याच लोकांच्या कमेंट येतात की भावा आपली जी डिझाईन आहे ती फुल एच डी क्वालिटीमध्ये डाउनलोड होत नाही. त्यासाठी तुम्हाला काय करायचे, आता लक्ष देऊन पहा. त्यासाठी तुम्हाला वर शेअरवर क्लिक करायचे आहे. शेअरवर क्लिक केल्याच्यानंतर वर जे तुम्हाला पी एन जी करायचे इथं जायचं आहे, साईडला तुम्हाला बाण दिसेल त्याच्यावर आणि खालचा जो बाण दिसेल तिथं तुम्हाला अल्ट्रा करायचं आहे. अल्ट्रा केल्याच्यानंतर तुमची जी डिझाईन आहे ती फुल एच डी क्वालिटीमध्ये तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह होऊन जाईल. तर तुम्हाला ही जी डिझाईन आहे ती इथून शेअर करायची. शेअर केल्याच्यानंतर ही जी डिझाईन आहे तुमच्या गॅलरीमध्ये एकदम फुल एच डी क्वालिटीमध्ये सेव्ह होऊन जाईल.
पहली बार ये सीक्रेट मैं आपको बताने जा रहा हूं।
तर आता जी ही ॲडव्हर्टाईज आहे ती क्लोज करायची तुम्हाला.
एक ऐसी एप्लीकेशन है जिससे हर महीने आप लाखों में पैसा कमा सकते हो।
क्लोज करून दाखवतो मी तुम्हाला कशा पद्धतीने आपल्या गॅलरीत सेव्ह झालेली आहे आणि झूम करून पण दाखवतो की डिझाईन कशा पद्धतीने बनली आहे. तर झूम करतो मी, बघू शकता तुम्ही सर्व काही अशा पद्धतीने टेक्स्टची ॲडजस्टमेंट केलेली आहे आणि खूप खतरनाक आणि एकदम पी सीसारखी डिझाईन जी आहे ही बनलेली आहे. तर चला मित्रांनो, अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, भेटूया अशाच एका नवीन टॉपिकवर पुढच्या व्हिडिओवर. तोपर्यंत धन्यवाद.